मराठी लोकवाहिनी, मराठी मनांचे मराठी चॅनल सिटी इंडिया न्यूजच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. सिटी इंडिया न्यूज परिवारातर्फे श्रावण मास निमित्त सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शरदचंद्रजी पवार, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी नगर अध्यक्ष सौ मनीषाताई जीवनभाऊ चौधरी, माजी नगरसेवक तथा चोपडा नगर परिषदेचे गट नेते माननीय भाऊसो जीवनभाऊ ओंकार चौधरी, नवजीवन केला एजन्सी चोपडा, नवजीवन कृषी केंद्र चोपडा, नवजीवन TVS Chopra, नवजीवन सोलर चोपडा, चोपडा तालुका केळी उत्पादक शेतकरी व चोपडा शहर विकास मंच, चोपडा तालुक्यातील समस्त तेली समाज बांधव, भाऊसो जीवन भाऊ मित्रमंडळ चोपडा, श्रावण मास निमित्ताने चोपडा तालुका वासियांना खूप खूप शुभेच्छा. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.